नमस्कार मंडळी, आज आपण बघतोय गणपती बाप्पा आणि सगळ्यांचे आवडते मऊसूत उकडीचे मोदक. रेशनच्या तांदळाचे असूनही मोदक असे सुंदर, सुबक आणि पांढरे शुभ्र होतात. त्यासाठी महत्त्वाच्या टिप्स सांगितलेल्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सगळ्यात पहिले मोदकची उकड काढूयात. त्यासाठी मी इथे 1.5 वाटी पाणी गरम करायला ठेवलं आहे. ह्यात घालूया अर्धी वाटी दूध. मोदकच्या उकडमध्ये थोडंसं जरी दूध घातलं तरी मोदक छान मऊसूत आणि पांढरे शुभ्र होतात. आणखी यात घालूया अर्धा चमचा साजूक तूप. अर्धा ते 1 चमचा साखर घातली म्हणजे पारी अगदी अगोड होत नाही. पाव चमचा मीठ घालूया. एक नारळाच्या मोदकसाठीचं हे परफेक्ट प्रमाण आहे. कोणाला जर दूध फाटायची भीती असेल तर मीठ दूध पाण्यात न घालता नंतर मग पीठ घातल्यानंतर घातलं तरी चालेल. पाण्याला अशी उकळी आली की गॅस कमी करायचा आणि तांदळाचं पीठ घालून व्यवस्थित मिक्स करून घेते. दूध आणि पाणी मिळून 2 वाटी आहे, तर त्यासाठी तेवढंच म्हणजे 2 वाटी तांदळाचं पीठ घातलंय. मोदकसाठी सुगंधी मोदकची पिठी असेल तर एक वेळ दूध नाही घातलं तरी चालेल, पण जेव्हा आपण रेशनच्या तांदळाचं पीठ वापरतो तेव्हा थोडं तरी दूध घालायचंच, म्हणजे मोदक चवीला पण छान होतात आणि उकड पण मऊसूत होते. मोदकसाठी सुगंधी तांदळाचं पीठ कसं तयार करायचं याचा व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवर आहे, तुम्ही चॅनलवर जाऊन चेक करू शकता. फक्त 1 ते 1.5 मिनटं हे मिक्स केलं की गॅस बंद करायचा आणि 7 ते 8 मिनटं हे झाकण देऊन असंच ठेवायचं. लक्षात ठेवायचं गॅस बंद आहे. तोपर्यंत हे पीठ कसं तयार केलं आहे ते बघूयात. तर इथे मी 1 किलो रेशनचे तांदूळ 2-3 पाण्यात स्वच्छ धुवून चाळणीत निथळवून घेतले. त्यानंतर कॉटनच्या कपड्यावर पसरवून घरातच फॅनखाली सुकवले. हे तांदूळ उन्हात सुकवायचे नाहीत, थोडासा वेळ जास्त लागला तरी चालेल, पण सावलीतच सुकवायचे. पावसाळी वातावरण आहे त्यामुळे तांदूळ सुकायला 2 दिवस पण लागू शकतात, पण ओले ठेवायचे नाहीत, संपूर्णपणे सुकवायचे. पिठाला छान चिकटपणा यावा ह्यासाठी ह्यात 1 चमचा साबुदाणा घालते. तर 1 किलो तांदळासाठी पोहे खायचा 1 ते 1.5 चमचा साबुदाणा पुरेसा होतो. त्याच्यापेक्षा जास्त साबुदाणा घातला तर उकड जास्त चिकट होईल आणि मग मोदक थंड झाल्यानंतर चिवट होतील, त्यामुळे साबुदाणा पण प्रमाणातच घालावा. हे मिक्स करून चक्कीवरून बारीक पीठ दळून आणायचं. दळून आणल्यानंतर सगळं पीठ मैद्याच्या चाळणीने एकदा चाळून मगच डब्यात भरायचं, म्हणजे पीठ जास्त दिवस चांगलं राहतं.
मोदकचं पीठ दळायला देताना त्यांना सांगायचं की हे मोदकचं पीठ आहे तर तांदळावरच टाका. जर हे तांदूळ गव्हावर दळायला टाकले तर पीठ चांगलं होणार नाही. रेशनचे तांदूळ घेताना पण खूप जास्त जुना तांदूळ घ्यायचा नाही. जे तांदूळ जरा पांढरे दिसतात, ज्याचा भात चिकट होतो तो तांदूळ मोदकसाठी वापरायचा. उकड झाकून ठेवल्यानंतर 6-7 मिनिटांनी बघूयात. गरमच आहे तर मी सुरुवातीला ग्लासात असं करून घेते. भांडं पसरट आहे म्हणून ह्यातच मळते. तुम्ही पीठ परातीत काढून मळू शकता. ग्लास फक्त पाण्यात बुडवून घेतलेला आहे. इथे खूप महत्त्वाचं म्हणजे मोदकची उकड थंड होऊ न देता जरा गरम असतानाच मळायची. जर पीठ जास्त थंड होऊ दिलं तर पिठाचा गोळा व्यवस्थित होत नाही. 1-1.5 मिनिटानंतर मग हाताने मळून घेते. पाण्यात मी हात फक्त बुडवून घेतलेला आहे, पण पीठ जास्त कडक किंवा कोरडं वाटत असेल तर थोडंफार कोमट पाणी घेऊ शकता, कारण रेशनच्या काही तांदळाला पाणी जास्त लागतं तर कधीकधी पाणी कमी पण लागतं. त्यामुळे तो अंदाज घेत पीठ व्यवस्थित जोर लावून मळायचं. सुरुवातीला तेल तुपाचा वापर न करता पाणीच वापरायचं. मोदकचं पीठ जेवढं जास्त मळाल तेवढेच मोदक छान होतात. 4-5 मिनटं असं व्यवस्थित मळून झालं की शेवटी थोडासा तुपाचा हात लावून मळून घ्यायचं. असं छान मऊ पीठ झालं पाहिजे. आता झाकण देऊन 15 ते 20 मिनटं हे बाजूला ठेवून देते. तोपर्यंत मोदकचं सारण करूयात. तर कढई गॅसवर न ठेवता 2 वाटी खोवलेलं ओलं खोबरं घेतलेलं आहे. ह्यात घालूया खोबऱ्याच्या अर्ध्या प्रमाणात म्हणजे 1 वाटी बारीक चिरलेला गूळ. हाताने असं जरा दाबत दाबत मिक्स करायचं. मोदक करताना कडक गूळ न घेता थोडासा नरम आणि लालसर रंगाचा गूळ घ्यायचा. जरा पिवळसर गूळ चालेल, पण खूप जास्त गडद रंगाचा गूळ नको, कारण गडद रंगाचा गूळ वापरल्याने मोदकचा रंग पण त्याप्रमाणे थोडासा गडद होऊ शकतो. असं गूळ खोबरं मिक्स करून 10 मिनिटं ठेवलं की सारण अगदी पटकन तयार होतं. आता हे झाकण देऊन असंच ठेवून देऊया. 10 मिनिटांनंतर मी कढई गॅसवर ठेवलेली आहे. गूळ खोबरं आधीच मिक्स करून ठेवल्याने गूळ तर विरघळलेलाच आहे. ह्यात घालूया 1 चमचा साजूक तूप आणि 1 चमचा खसखस. सुरुवातीला मिनिटभर कढई गरम होईपर्यंत गॅस मीडियम ठेवू शकता, त्यानंतर मात्र कमी गॅसवरच शिजवायचं. गूळ कडक न घेता चांगलं वापरायचं.
सतत मिक्स करत राहिलं म्हणजे सारण एकसारखं होतं. यात अगदी चिमूटभर मीठ पण घालू शकता. 2 वाटी खोवलेलं ओलं खोबरं असेल तर त्यासाठी त्याच वाटीने 1 वाटी बारीक चिरलेला गूळ हे परफेक्ट प्रमाण आहे. तरीसुद्धा कोणाला कमी अधिक गोड आवडत असेल तर त्यानुसार गूळ कमी जास्त केला तरी चालेल. 5 मिनिटात बघा सारण व्यवस्थित झालंय, मस्त कोरडं आणि मऊ सारण झालंय. आता गॅस बंद करायचा आणि गॅस बंद केल्यानंतर ह्यात घालूया वेलची जायफळ पावडर. सारणातील गूळ व्यवस्थित शिजला पाहिजे आणि त्यात गुळाचं पाणी राहता कामा नये इतपत शिजवायचं. आता हे दुसऱ्या भांड्यात काढून संपूर्ण थंड करून घेते. तोपर्यंत उकडलेलं तांदळाचं पीठ छान मुरलंय. पुन्हा थोडंसं मळून घेतलेलं. तुपाचा हात लावून असा गोळा करून बघायचा, कुठे क्रॅक्स नाही आहेत म्हणजे पीठ बरोबर झालंय. जर क्रॅक्स असतील तर पीठ पुन्हा पाण्याच्या हाताने अजून थोडंसं मळायचं. सारण आणि मोदकचं पीठ संपूर्णपणे थंड झाल्यावरच मोदक बनवायला घ्यायचे. मोदक करायला घेताना तुपाच्या हाताने असा पिठाचा गोळा करायचा. तांदळाच्या पिठात बुडवून घेते. इथे मी तांदळाचं कोरडं पीठ वापरलंय, पण तुम्ही तेल किंवा तूप वापरू शकता, म्हणजे जसं आपल्याला सोयीचं पडेल तसं. अशा पद्धतीने दोन्ही अंगठे आतमध्ये घालून पारी तयार करायची. कडेला पातळ आणि मध्ये किंचित जाडसर पारी झाली की मोदक उकडल्यानंतर अजिबात फुटत नाही. त्यानंतर बोटांना कोरडं पीठ किंवा तेल तूप लावून ह्या पद्धतीने चिमटी काढून पाकळ्या तयार करायच्या. बोटांनी असा व्यवस्थित करून घेतला म्हणजे मोदक सुबक बनतो. त्यानंतर बसेल तेवढं सारण भरून सारण बोटाने अलगदपणे आत ढकलायचं. मोदकमध्ये सारण अगदी कमीही नको आणि खूप जास्तही नको, प्रमाणात असावं. त्यानंतर पाकळ्या एकत्र करताना हाताला तेल, तूप किंवा कोरडं पीठ पाहिजे तरच व्यवस्थित करता येईल. ह्या पद्धतीने पाकळ्या एका साईडला करत मोदक वर उचलत न्यायचा. हे करताना पाकळ्या मोडणार नाहीत याची काळजी घ्यायची. मोदकसोबत दोन्ही हात पण फिरवायचे म्हणजे मोदकला आकार छान देता येतो. शेवटी असं छान टोक काढलं की मोदक सुंदर दिसतो. पाकळ्या अजून फुलून येण्यासाठी चमच्याचा वापर करू शकता. मोदकसोबत एक करंजी करूया. तर आधी दाखवल्याप्रमाणे सेम पारी बनवून मध्यभागी सारण भरलंय. ह्या पद्धतीने फोल्ड करायचं. कडा व्यवस्थित दाबल्या म्हणजे करंजी फुटत नाही. इथे जरा पातळ करायचं. ह्या पद्धतीने बोटांना तूप लावून अंगठा आणि पहिल्या बोटाच्या मदतीने करंजीला मुरड घालायची. हे न थांबता भरभर केलं की मुरड एकसारखी येते.
तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून ऑल प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधी पुढची रेसिपी अपलोड करेन तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. मोदक वाफवायला ठेवताना असतील तर चाळणीत अशी हळदीची पानं ठेवायची. हळदीची पानं नसतील तर केळीचं पान चालेल. पानं असतील तर खाली तेल तूप लावायची गरज नाही, फक्त मोदकचा तळ असा पाण्यात बुडवून घ्यायचा. मोदक जर भरभर बनवले तर पाण्यात पण बुडवायची गरज नाही, पण मोदक बनवून थोडा जास्त वेळ झाला असेल तर मात्र पाण्यात बुडवायचेच. आणि फक्त चाळणीवर ठेवले तर चाळणीला आधी तूप किंवा तेल लावायचं, म्हणजे उकडल्यानंतर मोदक सहज निघतील. असं थोडं अंतर ठेवून ठेवायचं. आता हात जरा ओला करून ह्यावर केशरच्या काड्या लावून घेते. अर्थात हे ऑप्शनल आहे, केशर नाही लावलं तरी चालेल, पण केशरने मोदकला सुगंध आणि चवसुद्धा छान येते. मोदक उकडण्यासाठी पाणी आधी गरम करून मध्यम आचेवर मोदक वाफवून घेते. साधारण 15 ते 16 मिनिटांनंतर गॅस बंद केलेला आहे. पाण्याचा हात लावून बघायचं, हाताला काही चिकटत नाही, म्हणजे मोदक व्यवस्थित वाफलेत. तुम्ही बघू शकता रेशनच्या तांदळाचे असूनसुद्धा छान पांढरे शुभ्र मोदक झाले आहेत. तर हे मोदक मी पहिली 5 मिनिटं हाय फ्लेम आणि त्यानंतर मीडियम फ्लेमवर वाफवले. एकही मोदक फुटलेला किंवा तुटलेला नाहीये. नक्की घरी ट्राय करून बघा. आवडल्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा. कसे झाले हे कळवायला विसरू नका.